आता बातमी भाजपच्या गोटातून आहे. mumbai भाजपमध्ये आता संघटनात्मक फेरबदल होण्याची शक्यता आहे. भाजपच्या संघटन पर्वच्या सदस्य नोंदणीतल्या धीम्या कारभाराची आता नेतृत्वानं दखल घेतली. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाणांकडून सदस्य नोंदणीचा आढावा घेण्यात आला. मुंबईतल्या सर्व जिल्हाध्यक्षांकडून सदस्य नोंदणीचा आढावा घेण्यात आला. दरम्यान या सगळ्या धीम्या कारभाराची आता नेतृत्वानं दखल घेतली, त्यामुळे mumbai भाजपामध्ये संघटनात्मक फेरबदल होण्याची शक्यता आहे.
सर्व संघटनातील असणाऱ्या सर्व कार्यकर्ते, युवाचे कार्यकर्ते असतील, आज युवाच्या सर्व कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे. ते वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये जाऊन त्या ठिकाणी कॅम्प घेऊन सदस्यता नोंदणी करणार आहेत. त्यामुळे अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जाऊन प्रत्येकाने भारतीय जनता पार्टीची असणारी विचारधारा ही सामान्य जनतेपर्यंत पोहोचवावी या दृष्टिकोनातून या संघटन पर्व यामध्ये स्वतः लक्ष घालावं हे वारंवार सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो.